आज बघा आपण मस्त अशी हेल्दी रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी येथे मी एक कॉर्न घेतलेला आहे आणि अगोदर आपण त्याची बघा जो पानांचा भाग आहे तो काढून घेणार आहोत. पानांचा भाग काढून घेतल्यानंतर बघा वरती आपल्याला केशरी दिसत आहे, ती पूर्ण केशरी आपण काढून घ्यायची आहे. अतिशय पटकन रेसिपी बनवून तयार होते आणि कॉर्न अतिशय हेल्दी असतात शरीराला खाण्यासाठी. कॉर्नमध्ये बघा फायबरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया देखील सुधारते. असे अनेक फायदे आहेत कॉर्न खाण्याचे. कॉर्न जर आपण नियमित उकडून खाल्ले तर ते आरोग्यासाठी फायदेशीर असतातच. नंतर बघा कॉर्न आपण सोलून घेतल्यानंतर कॉर्न आपण दोन भागांमध्ये कट करून घेणार आहे आणि नंतर कॉर्न सोलून घेणार आहोत. जर आपल्याला ही रेसिपी बनवायची असेल, आपण जर एक दिवस अगोदरच कॉर्न सोलून फ्रीजमध्ये जर ठेवले तर कॉर्न पटकन शिजवले जातात आणि पटकन रेसिपी बनवून तयार होते. बघा या पद्धतीने जर आपण कॉर्न सोलले तर ते पटकन सोलले जातात. अगोदर मधल्या दोन ते तीन लाईन काढून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि नंतर बघा या पद्धतीने जर आपण कॉर्न सोलले तर ते पटकन सोलून होतात, जास्त वेळ लागत नाही. बघा या पद्धतीने मी पूर्ण सोलून घेते आहे आणि एक कॉर्न जर मोठा असेल तर तो दोन लोकांसाठी पुरेसा होतो. येथे बघा पूर्ण कॉर्न आपण सोलून घेतलेला आहे आणि जर आपल्याला कॉर्न पटकन सोलून हवा असेल तर आपण कॉर्न अगोदर फ्रीजमध्ये ठेवून घेतला तरी देखील चालेल. फ्रीजमध्ये ठेवल्याने पण कॉर्न पटकन सोलला जातो. बघा इथे मी कॉर्न पूर्ण आणि छान असा सोलून घेतलेला आहे. आता आपण तो पाण्यामध्ये उकळण्यासाठी घालून घेणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण दोन ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि नंतर यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. मीठ छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि पाण्याला छान अशी उकळी येण्यासाठी येथे बघा मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि झाकण ठेवल्याने उकळी पाण्याला पटकन येते आणि पाणी उकळल्यानंतर आपण यामध्ये सोलून घेतलेले कॉर्न घालून घेणार आहोत. बघा आणि कॉर्न आपण एक पाच ते सात मिनिटे छान असे उकळून घेणार आहोत. कॉर्न आपण छान असे उकडून घ्यायचे आहेत, कॉर्न अजिबात कच्चे राहू द्यायचे नाहीत. साधारणतः एक दहा मिनिट लागतात कॉर्न उकडण्यासाठी. नंतर बघा येथे मी एक वाटी गव्हाचं पीठ एका प्लेटमध्ये चाळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि थोडं थोडं पाणी घालत आपण छान असं याचं कणिक मळून घेणार आहोत. पाण्याचं प्रमाण कणिक मळत असताना जर फिक्स ठेवलं तर बघा कणकेचं प्रमाण कमी जास्त होत नाही. येथे बघा मी एक छोटा तांब्या घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारणतः बघा चार ते पाच चपाती बनवून तयार होतात. आणि बघा पिठाचा आपण एकसारखा मिक्स करत करत छान असा गोळा बनवून घेणार आहोत या पद्धतीने. आणि पिठाचा गोळा तयार झाल्यानंतर आपण छान असं प्रेस करत करत पीठ बघा चांगलं मळून घेणार आहोत. पीठ आपण जेवढं चांगलं मळणार आहोत आपल्या पोळ्या तेवढ्याच चांगल्या होणार आहेत. आणि नंतर बघा पीठ छान असं मळून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा तेल घालणार आहोत. तेल घातल्याने पोळ्या अगदी मऊसूद होतात. बघा यामध्ये अर्धा चमचा मी तेल घालून घेतलेला आहे. आणि नंतर एकदा तेल पूर्णपणे मिक्स व्हावं यासाठी एकदा कणिक आपण छान अशी मळून घेणार आहोत, म्हणजे तेल पूर्ण कणकेला सर्व बाजूंनी लागेल. आणि हाच गोळा आपण छान असा भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. कणिक मळल्यानंतर लगेच लाटायला घ्यायचा नाही गोळा कधीच, त्याने पोळ्या कडक येतात किंवा चपाती आपली कडक होते. जर आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे भिजवून घेतलं तर आपण कणकेचे जे पोळ्या किंवा चपाती बनवणार आहोत त्या अगदी मौसूद होतात. नंतर बघा इथे मी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. या रेसिपीसाठी आपण यामधील छोटाच कांदा घ्यायचा आहे, कारण कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण आपल्याला तसं कमीच लागणार आहे. आणि कांदा आपण एकदम बारीक चिरून घेणार आहोत. बघा यामध्ये कांद्याची जी साल आहे ती आपण अगोदर पूर्ण काढून घेऊया आणि कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेणार आहोत. बघा या पद्धतीने कांदा जर आपण चिरला तर तो पटकन आणि बारीक चिरला जातो. या पद्धतीने आपण कांदा आणि टोमॅटो छान असे कट करून घेणार आहोत. टोमॅटो देखील बघा आपण मस्त कट करून घेऊया. हे जे प्रमाण सांगितलेलं आहे ते दोन लोकांसाठी मी सांगितलेलं आहे. जर आपल्याला चार लोकांसाठी प्रमाण बनवायचं असेल तर यामध्ये सर्वच जिन्नस आपण दुप्पट घेऊ शकता. कोथिंबीर पण बघा आपण फोल्ड करून या पद्धतीने कट करून घेतली तर ती पटकन बारीक होते आणि अतिशय बारीक देखील कट होते. बघा या पद्धतीने आपण छान अशी कोथिंबीर कट करून घेणार आहोत. यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे भाज्या देखील घालू शकता. आणि तोपर्यंत बघा भाज्या आपण कट करेपर्यंत कॉर्न मस्त असे इथे उकडलेले आहेत आणि कॉर्नचा रंग बघा पूर्ण बदललेला आहे आणि कॉर्न मस्त टम्म फुगलेले आहेत. असे झाल्यानंतरच समजून जायचे की कॉर्न मस्त उकडले गेलेले आहेत. नंतर बघा खाली मी एक खोलगट भांडं ठेवलेलं आहे आणि त्यावरती चाळणी ठेवून आपण कॉर्नमधील पूर्ण पाणी निथळून घेणार आहोत. बघा मी पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे कॉर्नमधील. आणि नंतर एका गरम कढईमध्ये आपण एक चमचा तेल घालून यावरती कॉर्न छान असे परतून घेणार आहोत. बघा, इथे मी एक गरम कढईमध्ये आपण बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घेतलेला आहे. बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट व्हावा यासाठी अर्धा चमचा मीठ घालून घेतलेला आहे. मिठाचं प्रमाण जास्त घालायचं नाही, कारण आपण उकडताना पण कॉर्न मीठ घातलेला आहे. आणि बघा, कांदा आणि टोमॅटो हलकासा सॉफ्ट होईपर्यंत आपण तो परतून घेणार आहोत. नंतर यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. जर आपण लहान मुलांसाठी बनवत असाल तर हे सर्व मसाले स्किप करून आपण एक हिरवी मिरची वापरली तरी देखील चालेल. आणि नंतर बघा, यामध्ये आपण उकडलेले जे कॉर्न आहेत ते घालून घेणार आहोत. जर आपण लहान मुलांसाठी बनवत असाल तर थोडेसे कॉर्न साईडला काढून देखील ठेवू शकता आणि असेच कॉर्न देखील तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. असे देखील कॉर्न खायला दिले तरी ते अतिशय छान लागतात आणि अतिशय पौष्टिक आहेत हे कॉर्न. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून तुम्ही लहान मुलांना खायला देऊ शकता. नंतर बघा, उरलेले जे कॉर्न आहेत ते मी यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि ते छान असे आपण मिक्स करून घेणार आहोत. साधारणतः एक ते दोन मिनिट आपण छान असं ते परतून घेणार आहोत. आणि एक ते दोन मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये बघा आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि हलकंसं एक दोन मिनिट आणखी परतून घेणार आहोत. हलकंसं एक ते दोन मिनिट परतल्यानंतर बघा आपण हे सर्व मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. आणि मिश्रण थंड झाल्यानंतरच आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. सकाळी जर आपल्याला घाई असेल आणि मिश्रण जर पटकन थंड करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता की खाली एक मोठं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं, थंड पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आपण ज्या बाउलमध्ये मिश्रण काढलेलं होतं तो बाउल यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे मिश्रण पटकन थंड होतं. पाणी जर आपण एक ते दोन वेळा बदलून घेतलं तर मग आणखीच मिश्रण पटकन थंड होईल. बघा, नंतर मिश्रण थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि मिक्सरला छान असं फिरवून घेणार आहोत. मिश्रण छान असं बारीक होईपर्यंत आपण मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. बघा, मस्त असं बारीक झालेलं आहे. आपल्याला छान असं बारीक करून घ्यायचं आहे, अजिबात मोठं ठेवायचं नाही, कारण आपण जे पराठे बनवणार आहोत त्यासाठी आपल्याला बारीकच मिश्रण हवं आहे. आणि नंतर बघा, या पद्धतीने एका बाउलमध्ये मी सर्व सारण काढून घेतलेलं आहे. तोपर्यंत कणिक बघा मस्त अशी भिजलेली आहे, मस्त मऊ कणिक झालेली आहे. आता पराठा बनवत असताना कणकेचा जो गोळा घेतो आपण तो नेहमी छोटाच घ्यायचा, जास्त मोठा घ्यायचा नाही, कारण आपण त्यामध्ये सारण पण भरतो आणि सारण घालून लाटल्यानंतर त्याची पोळी आणखीनच मोठी होते. त्यामुळे कणकेचा गोळा घेत असताना अगदी छोटाच गोळा आपण घ्यायचा आहे. पुरीपेक्षा म्हणजे दोन पुऱ्या होतील इत इतपत गोळा आपल्याला घ्यायचा आहे, अगदी छोटासा गोळा पण घ्यायचा नाही. बघा, मी येथे अगदी लिंबाच्या आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि त्याला या पद्धतीने गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. आणि यामध्ये सारण घालण्या अगोदर जर आपण कणकेच्या गोळ्यावरती जर हलकंसं पीठ टाकून घेतलं तर आपलं जो पराठा आहे तो हाताला देखील चिकटत नाही सारण भरताना. बघा, यावरती मी पीठ टाकून घेतलेला आहे आणि आपला पराठा देखील मस्त असा फुगतो. आणि या पद्धतीने गोलाकार आकार देत छान असा याचा गोळा बनवून घेणार आहोत. सारण घालत असताना पण आपल्याला एक ते दीड चमचा सारण घालायचं आहे, सारण पण जास्त घालायचं नाही. आपण ज्या आकाराचा गोळा घेतलेला आहे त्यानुसारच आपण सारण घालून घेणार आहोत यामध्ये बघा. आणि नंतर पिठामध्ये छान असा तो डिप करून घ्यायचा आहे. आणि पराठा लाटत असताना कधीच डायरेक्ट गोलाकार लाटायचा नाही, अगोदर तो सर्व बाजूंनी पसरून घ्यायचा, जेणेकरून त्याच्यातील सारण आहे ते सर्व बाजूंनी पसरले जाईल. बघा, सारण मस्त पसरलेलं आहे आणि सुरुवातीला एकदम हलक्या हाताने आपण लाटून घेणार आहोत, एकदम फास्ट लाटायचा नाही. सुरुवातीला त्यातील सारण पूर्णपणे सगळ्या बाजूंनी आपल्याला पसरेपर्यंत हलकंसं लाटून घ्यायचं आहे. आणि लाटून झाल्यानंतर यावरती बघा आपण नंतर पीठ घालून घेतलेलं आहे आणि पिठाचा वापर करत करत आपण छान असा पराठा लाटून घेतलेला आहे आणि बऱ्यापैकी मस्त गोलाकार असा पराठा लाटून झालेला आहे. आता गरम तव्यावरती आपण थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे पराठा खालून चिकटत नाही. तुम्ही याऐवजी तूप पण देखील वापरू शकता. आणि नंतर दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून आपण पराठा खरपूस भाजून घेणार आहोत. मुलांना टिफिनला देण्यासाठी अत्यंत पौष्टिक अशी रेसिपी आहे किंवा आपण सकाळी नाश्त्यासाठी देखील ही रेसिपी बनवू शकतो. पटकन बनवून तयार होते आणि अतिशय हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे लहान मुलांना देखील आवडते. बघा, सर्व बाजूंनी पराठा आपण छान असा भाजून घेणार आहोत आणि मस्त असा खरपूस भाजला गेल्यानंतर आपण तो एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हा पराठा आपण दही आणि साखर किंवा शेजवान चटणीसोबत देखील सर्व करू शकतो. आणि जर मुलांना टिफिनला द्यायचा असेल तर टोमॅटो केचप लावून देखील आपण त्यांना तो टिफिनला देऊ शकतो. बघा, दोन्ही बाजूंनी मी मस्त असा पराठा भाजून घेतलेला आहे. आता आपण तो सर्व करूया.
मस्त अशी शेजवान चटणी. आपण जे कॉर्न काढून ठेवलेले होते ते कॉर्न घेतलेले आहेत मी येथे आणि मस्त असा गरमागरम पराठा. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. अशाच नवनवीन रेसिपीसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपला Instagram I D home entertainment इंटरेस्टिंगला follow करायला अजिबात विसरू नका.